माझ्या सगळ्या गोडताईंना आजचा दिवस शुभ जाऊ हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर इकडे रानात जायची धावपळ चालू होती आणि त्यासाठी ते हाटीव भाजी, आमच्याकडे याला हाटीव भाजी म्हणतात, कारण की याच्यात पालक, शेपू आणि आंबट चुक्याची भाजी सगळी मिक्स करून शिजवून आणि ती हटून करतात, त्याच्यामुळे तिला हाटीव भाजी म्हणतात. इकडे भाकरी पण चालू आहे आणि थोड्याशा मिरच्या पण तळल्यात. 11ला 10 कमी आणि आता लेबर येणार आहे, तर लेबरकडे जायचं आहे. पण बघू शकता तुम्हाला, तर पाऊस चालू झाला आहे. नेमकं काम करून देतोय का नाही शेतातलं काहीच कळत नाही. तर तुम्हाला दाखवते मी पाऊस कसा चालू झाला. तर आता 11 वाजले आणि लेबरची वेळ झाली, तरी आता इकडे पाऊस चालू झाला आहे, बघू शकता. तर लेबरला तेवढी सुट्टी होते आणि अशी झटपट असे कामं होत नाही. आणि 2 दिवस पण पावसामुळे लेबर बंद होतं. इकडे पिशवी वगैरे सगळं माझं भरून ठेवलं आहे आणि वाट पाहते पाऊस उघडायची. तर आता मी इकडे रानात आलेले आहे. थोडीशी बुरबुर झाली, जास्त काही आला नाही. पण आता मी आले रानात, तर रानातले आमच्या मंदिराचं ते दर्शन घेतलं. आणि ही कपाशी जी खुरपलेली आहे, म्हणजे जिचं गवत काढलं आहे ती आमची कपाशी बघू शकता किती सुंदर दिसते. तर बघू शकता. आणि शेतीमध्ये ना स्वतः राब केल्याशिवाय शेतीत काही होत नाही. स्वतः लेबर असले तरी लेबरच्या मागे बरोबरीने आपल्याला थांबावंच लागतं. तर आता इकडे वाजले 11 वाजून 6 मिनटं झाले आणि लेबर बघू शकता, तुम्हाला दाखवते या कॅमेऱ्याने, आता वावरात येत आहे. कसं वाटलं शेतकरी जीवन? खूप अवघड आहे ना, तरी पण कामं करावंच लागतं. आणि लोक म्हणतात जय जवान जय किसान, तर किसानचे खरंच खूप हाल आहे, सगळ्यांच्या पाया पडावं लागतं. तर संध्याकाळचे 7 वाजले आणि रानातून आत्ताच आले. 6:30ला तोंडात पाय वगैरे सगळं धुतलंय, साडी बदलली आणि आता प्रदोष व्रताची पूजा मांडते. तर आज खरंच खूप थकले, तरी पण प्रदोष व्रताची पूजा तर मांडावंच लागेल. चला तर तुम्हाला दाखवते मी. तरी आषाढी एकादशी दिवशी आमच्या तेथे मंदिरामध्ये जत्रा असते ना, त्या जत्रेमध्ये ही नवीन महादेवाची पिंड घेतली आहे. आणि बघू शकता आज तिची मी प्रदोष व्रतासाठी पहिल्यांदाच पूजा केली. पण आज माझ्या खूप अशी साधी पूजा झाली, कारण खूप थकलेले होते आणि बेलाचे पानंसुद्धा आणून झाले नाही. तर बघू शकता प्रदोषची पूजा माझी साध्या पद्धतीने केली आहे आज. चला आता पूजा वगैरे सगळं झालंय, आता लागूया स्वयंपाकाला. तर शेगडीवर प्रथम दूध तापवायला ठेवलंय आणि दूध तापल्यानंतर इकडे मी मटकी होती भिजवलेली, तर ती रात्रीच भिजत घातली होती, मोड आले होते, ती पण घेतली भाजीला. आणि इकडे काही वांगे पण भाजले आणि झटपट अशा पोळ्या पण केल्या. तर चला आजच्या व्हिडिओची एंडिंग इथेच करू. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.